आपल्या चॅनलवरती सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आता गुरुवारी पाचवा मार्गशीर्षमधला गुरुवार आहे आणि त्या दिवशी अमावस्या पण आहे. तर बऱ्याच जणींचा असा प्रश्न आहे की आम्ही पाचव्या गुरुवारी पूजा मांडणी करायची का, उपवास करायचा का? तर बघा, जर तुम्ही चौथ्या गुरुवारीच उद्यापन केलेलं असेल तर तुम्ही पाचव्या गुरुवारी पूजा मांडणी नाही केली किंवा उपवास नाही धरला तरी चालेल. पण जर तुम्ही उद्यापन केलेलं नसेल चौथ्या गुरुवारी आणि तुम्ही पाचव्या गुरुवारी करणार असाल तरीही तुम्ही त्या दिवशी उद्यापन करू शकता. अमावस्या आहे मग कसं करू उद्यापन, अशा कुठल्याच शंका मनामध्ये घेऊ नका. बऱ्याच स्त्रिया अशा देखील असतात की जरी अमावस्या जरी असेल त्या गुरुवारी तरी देखील जेवढे मार्गशीर्षमधले गुरुवार आहेत त्या त्या करतात. त्यामुळे अमावस्या आहे मग उद्यापन कसं करू, पूजा मांडणी करू की नाही, उपवास करू की नाही, असा जर तुमच्या मनात प्रश्न पडत असेल तर तुम्ही कुठलीही शंका न घेता दर गुरुवारी ज्याप्रमाणे तुम्ही पूजा मांडणी करत होता तशी पूजा मांडणी तुम्ही करा आणि उपवासही तुम्ही केलेला असेल तर उपवास देखील तुम्ही या पाचव्या गुरुवारी करू शकता. कारण बघा, आपण दिवाळीचं लक्ष्मीपूजन जे करतो ते अमावस्येच्या दिवशीच लक्ष्मीपूजन असतं. त्यामुळे घाबरून जाण्याची काही गरज नाही. तुम्ही बिनधास्त होऊन या पाचव्या गुरुवारी उद्यापन करू शकता. कारण कोणताच दिवस हा वाईट नसतो. सगळे दिवस हे चांगले असतात, सगळे दिवस हे देवानेच बनवलेले असतात. त्यामुळे मनामध्ये तशी शंका न घेता आपल्याला उद्यापन पाचव्या गुरुवारी करायचं आहे. ज्यांनी चौथ्या गुरुवारी केलेलं असेल त्यांनी पाचव्या गुरुवारी पुन्हा उद्यापन करण्याची गरज नाही. तर आता बघा, उद्यापनाच्या दिवशी काय करायचं आहे, तुम्हाला जमत असेल तर 5 सवाष्णींना बोलवायचे तुम्हाला आणि त्यांची ओटी भरायची आहे. आता 5 किंवा 7 सवाष्णींना बोलवणं शक्य नसेल तर फक्त एका सवाष्णीची ओटी भरली तरीही चालतं. किंवा तुम्ही काय करू शकता की घरी जर तुम्हाला सवाष्णीला बोलवून ओटी भरणं त्या दिवशी शक्य नसेल तर तुम्ही मंदिरामध्ये जाऊन, म्हणजे तुमच्या गावामध्ये माता लक्ष्मीचं किंवा कोणत्याही देवीचं मंदिर असेल तिथं जाऊन तुम्हाला देवीची ओटी भरायची आहे. तर आता ओटीमध्ये काय काय सामान आपल्याला घ्यायचं आहे ते मी तुम्हाला सांगते. तर बघा, ओटीसाठी आपल्याला तांदूळ किंवा गहू घ्यायचे आहेत. दोन्हीपैकी तुम्ही कोणतंही एक वापरू शकता, तांदूळ किंवा गहू. त्याचबरोबर जे पूजेचं साहित्य असतं, खारी, खोबरं, पूजेचा बदाम, सुपारी, हळकुंड असं 5 साहित्य घ्यायचं आहे. एखादं जर साहित्य नसेल त्यामध्ये तर घाबरून जायची गरज नाही, जेवढं असेल तेवढं तुम्ही घ्या. त्याचबरोबर एक ब्लाऊज पीस घ्यायचा आहे तुम्हाला. हिरव्या कलरचा घ्या किंवा तुम्ही पिवळ्या कलरचा घेऊ शकता किंवा गुलाबी कलरचा ब्लाऊज पीस घेऊ शकता, लाल कलरचा घेऊ शकता. फक्त आपल्याला काळा कलर वापरायचा नाही आहे किंवा पांढरा कलर देखील वापरायचा नाही आहे ब्लाऊज पीसचा. तर या कलरपैकी तुम्ही कुठल्याही कलरचा ब्लाऊज पीस एखादा नवीन असेल तर तो घ्यायचा आहे. त्याबरोबर एक केळं घ्यायचं आहे तुम्हाला. केळी असणं महत्त्वाचं आहे किंवा कोणतंही एखादं फळ तुम्ही घेऊ शकता. एखादं फूल घ्यायचं आहे तुम्हाला, लाल फूल किंवा मग गजरा किंवा मग वेणी, जे काही अवेलेबल होईल तुम्हाला ते घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. नारळ जो घेणार आहे आपण त्यामध्ये पाणी असावं. पाणी नसलेला नारळ कधीच ओटीमध्ये कोणाला द्यायचा नाही. आणि त्याचबरोबर लक्ष्मी व्रताचं जे पुस्तक आहे, जे आपण गुरुवारी ज्यातून कहाणी वाचतो देवीची, तर ते एक पुस्तक तुम्हाला घ्यायचं आहे. जर तुम्ही 5 किंवा 7 सवाष्णी बोलवणार असाल तर असं हे साहित्य ओटीचं आणि त्याबरोबर प्रत्येक सवाष्णीला असं पुस्तक द्यायला आपल्याला विसरायचं नाही आहे. आणि जर तुम्ही एका सवाष्णीची ओटी भरणार असाल तर तुम्ही अशा पद्धतीने एक पुस्तक त्या सवाष्णीला द्यायचं आहे. आता बघा, जे आपण घरी पूजा मांडलेली असते तर देवीची देखील आपल्याला ओटी भरावी लागते. तर तुम्ही अशी ओटी भरू शकता की त्यामध्ये ब्लाऊज पीस, नारळ, गहू किंवा तांदूळ, पूजेचं 5 साहित्य, गजरा, फूल, वेणी हे तुम्ही अशी ओटी भरायची आहे. आधी या सर्व साहित्याला हळद कुंकू लावायचं आहे, देवीला हळद कुंकू व्हायचं आहे आणि अशी ओटी देवीची भरायची आहे. त्यानंतर या ओटीचं काय करायचं तर ही ओटी तुम्ही एखाद्या सवाष्णीला देऊ शकता. समजा तुम्हाला एका सवाष्णीला बोलवायचं आहे तर तुम्ही हीच ओटी त्या सवाष्णीला पण देऊ शकता. सवाष्ण बोलवणं घरी शक्य नसेल, काहीतरी अडचण येत असेल तर तुम्ही काय करायचं आहे, तुम्ही हीच ओटी घेऊन एखाद्या मंदिरामध्ये जाऊ शकता, तिथे एखाद्या सवाष्णीची ओटी भरू शकता किंवा तिथे देवीला ती ओटी तुम्ही अर्पण करू शकता.
आणि त्याबरोबर आपल्याला एक असं लक्ष्मी व्रताचं पुस्तक जे आहे ते सवाष्णीला द्यायचं आहे. त्याचबरोबर जी सवाष्ण तुम्ही घरी बोलवलेली आहे तर त्यांना हळद कुंकू द्यायचं, त्यांची ओटी भरायची, प्रत्येकीला नमस्कार करायचा आणि एखादा गोडाचा पदार्थ तुम्ही त्यांना प्रसाद म्हणून खायला द्यायचा आहे. खीर म्हणा, शिरा म्हणा, कोणताही गोड पदार्थ तुम्ही करू शकता. तांदळाची खीर, रव्याची खीर बनवू शकता आणि ती प्रसाद म्हणून तुम्ही त्या सवाष्णीला देऊ शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हे उद्यापन करायचं आहे. आता प्रश्न राहतो की त्या दिवशी अमावस्या 5:27 असणार आहे गुरुवारी, तर मग पूजा मांडणी कधी करायची, उद्यापन कधी करायचं किंवा मग कधी आपण सवाष्णीची ओटी भरायची. तर हे बघा, तुम्ही दिवसभरामध्ये कधीही पूजा मांडणी करू शकता. त्याचबरोबर ओटी पण तुम्ही दिवसभरामध्ये संध्याकाळी पण 5:30 नंतर कधीही भरू शकता. कारण बघा, प्रत्येकाला काम असतं, प्रत्येकाच्या मागे काही ना काहीतरी अडचण, काम हे असतंच. त्यामुळे खूप असे नियम सर्वांकडूनच पाळले जातात असं होत नाही. त्यामुळे पूर्ण दिवसभरामध्ये तुम्ही कधीही पूजा मांडणी मांडू शकता. आणि त्याचबरोबर तुम्ही ओटी पण दिवसभरामध्ये कधीही सवाष्णीची भरू शकता. आणि जरी तुम्हाला सवाष्ण बोलवणं घरी शक्य नसेल तर तुम्ही एखाद्या देवीच्या मंदिरामध्ये जा, तिथे देवीची तुम्ही ओटी भरा किंवा तिथे एखादी सवाष्ण स्त्री असेल तर त्या स्त्रीची तुम्ही ओटी तिथे मंदिरामध्येच तुम्ही भरू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही गुरुवारी, पाचव्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे. अगदी साधं सोपं उद्यापन केलं तरी ते देवीला मंजूर असतं, ते देवी स्वीकार करते. आता बघा, समजा तुम्हाला कुमारिका मुलींना बोलवायचं असेल, त्यांना जेवू घालायचं असेल तर तुम्ही तसं देखील उद्यापन करू शकता. 5-7 कुमारिका मुलींना तुम्ही बोलवू शकता उद्यापनाच्या दिवशी, किंवा एका कुमारिका मुलीला बोलवलं तरी चालू शकेल. आणि तिला जेवू घालून गोडाचा पदार्थ देऊन तुम्ही अशा पद्धतीने एखादी तिला भेटवस्तू द्या जी तिला उपयोगी पडेल. आणि कुमारिका मुली जेवू घालताना त्या 10 वर्षापर्यंतच्या असाव्यात, म्हणजे 2 ते 10 वर्षापर्यंतच्या असाव्यात. आणि अशा छोट्या कुमारिका मुलींचं आपल्याला पूजन करायचं असतं तर तुम्ही दोन्ही प्रकारे उद्यापन करू शकता. सुवासिन स्त्रियांना बोलवून करू शकता किंवा मग कुमारिकांना बोलवून देखील तुम्ही असं हे उद्यापन करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला साध्या सोप्या पद्धतीने पाचव्या गुरुवारी मार्गशीर्षच्या देवीच्या व्रताचं उद्यापन करायचं आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही हे करू शकता. कुठलंही टेन्शन न घेता, कुठलीही शंका मनात न ठेवता तुम्ही अशा प्रकारे हे उद्यापन करू शकता. तर बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर आणखीन काही प्रश्न असतील तर ते तुम्ही विचारू शकता. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त आपल्या मैत्रिणींना शेअर करा, म्हणजे त्यांनाही माहिती कळेल आणि आपला व्हिडिओ युजफुल ठरेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.